बरं, मला महाराजांना चांगलं म्हटलं असतं तर मम्माजी बुवानी काट्याच्या काठीनं मारला. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हे संत आहेत. या म्हणलं असतं तर यांना संन्याशाची मुलं म्हणून वाळीत टाकलं असतं का? नाथ महाराजांना चांगलं म्हणलं असतं तर येवन अंगावर थुंकला असता का? बर. जय जय रघुवीर समर्थ. रामदास स्वामींना जर चांगलं म्हणलं असतं तर त्या म्हातारीनं सारवता सारवता पोतरात मारला असता का? आता तरी लोक आम्हाला चांगलं म्हणतात की नाही? हा, जागे ना तुम्ही सगळे? मला सांगा, तुम्ही खायला चांगलं देता की नाही? हा, किती आदर सत्कार करता, किती आदर सत्कार. आता सांगूच का मग? सांगायला आलो ना. तुम्ही तुमच्या पोराला जे खायला देत नाही ते आम्हाला देता तुम्ही. देता की नाही? उगा चॅनल चालू आहे, दुसरा शब्द नाही सांगत मी. स्वामी महाराज म्हणायचे, पायाही पडते. पुन्हा स्वामी महाराज दक्षिणा देतेत नाही बोलायचे. ते आमचे रामभाऊ बोला शब्द म्हणले म्हणून बोलायचे. स्वामी म्हणले, लोक पायाही पडतात, हातावरही हाकतात. हे स्वामीचे शब्द आहेत. माझं काय? अरे जे जगद्गुरु तुकोबाराय त्यांना समाजाने छळलं ना. कोपला पाटील गावीचे हे लोक.
कोपला पाटील गावीचे हे लोक. कोपला पाटील गावीचे हे लोक.
तरी महाराजांना त्रास. गावच्या पाटलानं सांगितलं, "ओ महाराज, गावामध्ये राहायचं नाही." कोपला पाटील गावीचे हे लोक, आता मज भीक कोण घाली? ए पांडुरंगा, सांग बरं तू. काय त्रास दिला माझ्या तुकोबा. ईश्वर भट्टांनी सांगितलं, महाराज, तुम्ही जे काव्य केलेलं आहे ना, ते इंद्रायणीच्या डोहात बुडवून टाका.
महाराजांचे 14 टाळकरी आहेत. त्या 14 टाळकऱ्यापैकी शोभा कासारे हे शिष्य आहेत, त्यांची पत्नी आहे. महाराजांनी माझ्या मालकाला भजनाचं वेड लावलं. लक्ष द्या माता भगिनी, महाराजांना मालकाला महाराजांनी भजनाचं वेड लावलं म्हणून तिनं ठरवलं एक दिवस महाराजांच्या अंगावर कडक पाणी टाकावं आणि महाराजांना धावा कर.
जय माझी
महाराजांच्या अंगावर कडक पाणी टाकलेलं आहे. महाराजांच्या अंगाचा धावा झालेला आहे. महाराज पांडुरंग परमात्म्याचा धावा करतायत माझे जगद्गुरु तुकोबा. पांडुरंगा, आता मला तुझ्याशिवाय वाचवणारा कोण आहे? या संकटातून सोडव मला. भगवत भक्तावर संकट आलं की तो परमात्मा सोडवतोय. माझ्या द्रौपदीवर वस्त्रहरण पाळण्याची पाळी आली. दुशासन वस्त्र फेडतोय, द्रौपदी धावा करते, कृष्ण कन्हैया कृष्णा सोड रे लवकर. तो गजेंद्र आहे, सरोवरामध्ये पाणी पिण्यासाठी आलेला गजेंद्र आहे. त्या गजेंद्राचा पाय नकराने पाण्यामध्ये धरलेला आहे. गजेंद्र पाय पाण्यात, नकर पाण्यात पाय ओढतोय आणि गजेंद्र बाहेर पडतोय. हत्ती आहे तो, गजेंद्र आहे. तो म्हणतो भगवान परमात्म्याला, भगवान मी या संकटात सापडलोय, कोण कोणाचा आहे? सोयरे धायरे आले त्या गजेंद्राचे. गजेंद्र तो हस्ती सहस्र वरुषे, जळ माझी नक्र पिढीला. गजेंद्र बाहेर ओढतोय आणि नक्र आत ओढतोय. गजेंद्राला पांडुरंगाचं नाव माहिती नाही. ते फुल गजेंद्राने आपल्या तोंडानं तोडलेलं आहे. कोण होईल तो ब्रह्मांड चालक, आपणची हाक देईल. जसं गजेंद्राला संकटातून सोडवलाय, जसं द्रौपदीला संकटातून सोडवलाय, तसं माझ्या जगद्गुरु तुकोबाराच्या अंगावर शोभा कासराच्या पत्नीनं कडक तापलेल्या पाण्याचा हंडा महाराजांच्या अंगावर ओतलेला आहे. महाराजांच्या अंगाचा दहा होऊ लागलेला आहे. माझे जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाचा धावा करत.
महारोग झाला. महाराजांच्या अंगावर जे कडक पाणी टाकलं होतं ना, पुढचं तुम्ही बोलत जा, मी कशाला, मला काय करायचं बरं का. बापलेकाचं, सासू सुनाचं, भावा भावाचं, जावा भावाचं, हा भाऊ हळूच म्हणते खाली मान घालून, बरोबर आहे बाबा म्हणते. खरं सांगू तुम्हाला, आता संसारात जमत नाही, पण जमविल्याशिवाय पर्याय नाही. खरं कोणते विचित्र कलियुग. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. तुकाराम महाराज सांगतात देवा आले. 5 वर्षाची नारी भ्रतार मागेन. बस. तुम्ही पेपर पहा, पूर्वीचा जमाना, आताचा जमाना. 6 वर्षाची नारी भ्रतार मागे. सज्जनो, वाईट वाट. कधी कधी आम्ही प्रवास, कधी कधी तर असं वाटतं मला प्रवास केलेला न बरं. कधी कधी आता कधी कीर्तन सोडून दिले हे सांगता येणार नाही. मला सुद्धा नुसतं नामचिंतन करायचं बस. इतकं पाप झालं, पुत्र तो होईल पित्याचा वैरी. बोलू पुढं आणि वर्णन केलं. 90% बापलेकाचं जमत. पूर्वी बाहेर तमाशा होता, आता टीव्ही.